सुटला गड क्रमांक या मैदानाचा 26 सुटला आणि 26 मध्ये सुंदर अशा गाड्या पाहतात. लढत पाहायला मिळते. कोण होत आहे सेमीसाठी पात्र? साईशा बाळाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं चोराडकरांचं दुशाचं भव्य आणि दिव्य मैदान. सुंदर अशी लढत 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 झाली. या ठिकाणी निकाल गेला थर्ड अंपायरकडे. गट क्रमांक 27 लावून घ्या. काय विषय?
यांचं त्यो हे कुठं आहे पावती त्यांना ह्यांचं काय तर घोटाळा
54 नंबर तासावली पाहिजे, गटावली 6 नंबर तास.
काय काय
त्यो ह्यो.
54 आहे का नाही? 54 गट 6 नंबर तासाची पावती पाहिजे आम्हाला.
हा पावती पाहिजे. ते आमच्याकडे नाही, ते तिकडेच जावा.